तरी तयार होताना
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. एक आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्यांच्या घरी श्रावणातल्या अखेरच्या दिवशी वडिलांचं श्राद्ध असे. इकडे दरवर्षी काही ना काही होई. ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून त्यांच्या सुनेचे पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवायला बसण्याच्या वेळेस ती बाई बाळंत होई आणि मरून जाई. ते पोर मरून जाई. असं झालं म्हणजेच ब्राह्मण तसेच उपाशी जात असे. असे 6 वर्ष 6 वेळा झाले. सातव्या वर्षी तसंच झालं. तेव्हा सासरा रागावला. ते मेलेलं पोर तिच्या ओटीत घातले. तिला रानात हाकलून लावलं. पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली. तिथे तिला झोटिंगाची बायको भेटली. ती म्हणाली, बाई बाई, तू कोणाची कोण? इथे येण्याचे कारण काय? आलीस तशी लवकर जा, नाहीतर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकेल. तेव्हा ब्राह्मणाची सून तिला म्हणाली, तेवढ्याकरताच मी इथे आले आहे. झोटिंगाची बायको म्हणाली, बाई बाई, तू इतकी जीवावर उदार का? तशी ती ब्राह्मणाची सून म्हणाली, आपली हकीकत सांगू लागली. ती म्हणाली, मी एका ब्राह्मणाची सून. दरवर्षी मी श्रावणी अवसेच्या दिवशी बाळंत होते आणि ते मूल मरून जातं.
त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आजेसासऱ्याचे.
त्याच दिवशी आमच्या श्राद्ध असे. माझे असे झाले म्हणजे श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशी जात. अशी 6 बाळंतपणं झाली आणि तीही माझी मुलं मेली. सातव्या खेपेलासुद्धा असंच झालं. तेव्हा मामांजीला खूप राग आला. तेव्हा ते मला म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळे 7 वर्षे उपाशी राहिला आहे, तर तू घरातून चालती हो. असे म्हणून हे मेलेलं मूल माझ्या ओटीत घातलं आणि मला घालून दिलं. नंतर मी इथे आले आहे. आता जगून तरी काय करायचे असे मला वाटत आहे. म्हणून ती रडू लागली. तशी झोटिंगाची बायको तिला म्हणाली, बाई बाई, तू भिवू नको, घाबरू नको. अशीच थोडी पुढं जा. तिथं तुला एक शिवलिंग दृष्टीस पडेल. बेलाचं झाड लागेल. तिथे एका झाडावर बसून राहा. रात्री नागकन्या आणि देवकन्या साती अप्सरा अप्सरा बरोबर घेऊन तिथे पूजेला येतील. पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील. असे झाल्यावर मी आहे असं तू बोल. मी आहे म्हणून सांग. त्या तुला पाहतील. कोण कोठची कोण म्हणून चौकशी करतील. तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग. ब्राह्मणाच्या सुनेने बरं म्हटलं. तिथून उठली. पुढे गेली. तो एक बेलाचं झाड पाहिलं. तिथेच उभी राहिली. इकडे तिकडे पाहू लागली. तो जवळच एक शिवलिंग तिच्या दृष्टीस पडले. तशी ती जवळच्या शेजारच्या झाडावर बसून राहिली. इतक्यात रात्र झाली. तशी नागकन्या आणि देवकन्या आणि सात अप्सरांचा स्वाऱ्यासुद्धा आल्या. त्यांनी शिवलिंगाची पूजा केली, नैवेद्य दाखवला, अतिथी पूजन केले. अतिथी कोण आहे म्हणून विचारलं. त्याबरोबर ती खाली उतरली. मी आहे म्हणून म्हणाली. तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिले. त्यांना आश्चर्य वाटलं. तिची कोण, कुठली कोण म्हणून चौकशी केली. तिनं सर्व हकीकत सांगितली. नागकन्या देवकन्यांनी तिच्या मुलांची चौकशी केली. तेव्हा अप्सरांनी ती दाखवली. पुढे त्यांना तिच्या साती मुलांना जिवंत केले आणि तिच्या हवाली केलं. पुढे तिला हे व्रत सांगितलं. 64 योगिनीची पूजा करायला सांगितली आणि मृत्यूलोकी हे व्रत प्रकट करायला सांगितलं. तशी तिने ते विचारलं, याने काय होतं? तर अप्सरांनी सांगितलं, हे व्रत केलं म्हणजे मुलं बाळं दगावत नाहीत, सुखसमाधानात राहतात. पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली. ती आपल्या गावात आली. लोकांनी हिला पाहिलं. ब्राह्मणाला जाऊन सांगितलं, भटजी भटजी, तुमची सून घरी आली आहे. त्यांना ते खोटं वाटलं. अर्धघटकेने पाहू लागला. तो मुलं बाळं दृष्टीस पडू लागली. पाठीमागून सुनेला पाहिलं. तसा तो उठला, घरात गेला, मूठभर तांदूळ आणले, तांब्याभर पाणी आणलं, तांदूळ सुनेवरून उतरून टाकले आणि मुलावरून ओवाळून टाकून दिले आणि हातपाय धुवून घरात आला आणि सर्व हकीकत सुनेला विचारली. तिनं ती सारी हकीकत सांगितली. पुढे सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळ सर्वांना सुखाने नांदू लागली.